नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गोगलगाय. एकंदरीत आता आपण बघतोय की सोयाबीन ह्या पिकावरती मराठवाडा विदर्भात गोगलगायचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात पाहायला मिळतोय सध्या. सो आपण आज गोगलगायची माहिती पाहणार आहोत. प्रामुख्याने गोगलगाय हे थोडासा परिचय पाहणार आहोत आपण गोगलगायचा. शंखीय गोगलगाय आपल्याकडे आढळते, तर त्या गोगलगायचा रंग हा गडद करडा रंग आपल्याला पाहायला मिळतो जे आपल्याकडे असतात. त्याचबरोबर हिरव्या काळपट रंगाची गोगलगाय आपल्याकडे पाहायला मिळते. थोडंसं गोगलगायचं पाहायचं बघायला गेलं तर ती गोगलगाय 500 वनस्पतीवरती उपजीविका त्याची पूर्ण करते, 500 वनस्पती. सो त्याच्यामध्ये फुलं फळे ती खाते वनस्पतीची, पण प्रामुख्याने आपल्याकडे सोयाबीनमध्येच गोगलगायचा प्रादुर्भाव हा जाणवतोय. विदर्भामध्ये काही फळझाडांमध्ये पण ह्या गोगलगायचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर आपण पाहणार आहोत की गोगलगायचं आयुष्यमान कसं आहे. गोगलगाय ही 3 ते 6 वर्ष जगते, पण पूर्ण तिच्या आयुष्यामध्ये ती 1000 अंडी घालते. म्हणजे ती एका वेळेला एका सीझनला ती 100 ते 400 अंडी घालते. आपल्या शेताच्या बांधावरती ती गोगलगाय अंडी घालते. प्रामुख्याने गोगलगाय ही दिवसा ही सावलीला असते, पानांच्या मागं असते व संध्याकाळी रात्री ती प्रादुर्भाव तिचा हा जाणवतो किंवा ती पिकावरती आक्रमण करते. तर यासाठी आपल्याला महत्त्वाचं जे आहे तर तिची 17 दिवसानंतर म्हणजे गोगलगायने अंडी दिल्यानंतर 17 दिवसानंतर त्याची पिल्लं हे अंड्यातून बाहेर येतात आणि पिल्लं व प्रौढ म्हणजे दोन्ही नुकसानकारक शेतीमध्ये आपल्याला जाणवतात. यामध्ये प्रामुख्याने पाहणार. आता वातावरण कसं आहे, आपण गोगलगाई पाऊस पडायला लागला की जाणवतो दिसतो. तर प्रामुख्यानं 50 मिलीमीटर पाऊस पडला की गोगलगाय ही बाहेर यायला सुरुवात होते तिच्या सुप्त अवस्थेतून. प्रामुख्याने आर्द्रता कमी झाली की ती येते. पावसाचं प्रमाण चांगलं असेल, ढगाळ वातावरण असेल तरी तापमान कमी झालं की गोगलगाई तुम्हाला शेतात बांधावरती दिसायला सुरुवात होते प्रामुख्याने आपण पाहतो. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की ह्याचं नियोजन कसं केलं पाहिजे आपल्याला, कारण की प्रामुख्याने नियोजन करताना सर्वात महत्त्वाचं तुम्हाला तुमचं शेताचे बांध हे स्वच्छ ठेवले पाहिजेत. उन्हाळ्यामध्ये असेल तणनाशकाची व्यवस्थित फवारणी करून बांध हे स्वच्छ असले पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की जर प्रादुर्भाव गेल्या वर्षी जाणवतोय तुम्हाला वाटतंय तर तुम्हाला जे गोनपट आहे ते गोनपट भिजवायचं आहे, त्याच्यावरती गुळाचं पाणी टाकायचं आहे आणि शेताच्या आजूबाजूला एक 2-3 ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे, जेणेकरून गोगलगाई तिथं आकर्षित होऊन त्याखाली जमा होईल व ते तुम्हाला जमा झालेल्या गोगलगाई दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन ते गोळा करून तुम्हाला ते कीटकनाशकामध्ये त्याला बुडवायचं आहे किंवा कीटकनाशकामध्ये त्यांना टाकायचं आहे प्रामुख्याने. दुसरं आहे की रासायनिक प्रक्रिया. आता रासायनिक कशा प्रकारे, मेटाल्डिहाइड नावाचं तुम्हाला रासायन मिळतं, ते 1-1.5 किलो घ्यायचे तुम्हाला, 1 ते 1.5 किलो तुम्हाला बाजारामध्ये 700-800 रुपये किलोनं ते मिळून जाईल मेटाल्डिहाइड नावाचं. त्याच्यामध्ये गुळ घ्यायचे 1 किलो आणि त्याच्यामध्ये पाणी घ्यायचे 100 लिटर, असं त्याचं मिश्रण बनवायचे. मेटाल्डिहाइड 1 ते 1.5 किलो घ्यायचे तुम्हाला, दुसरी गोष्ट गुळ 1 किलो घ्यायचे आणि तिसरी गोष्ट तुम्हाला 100 लिटर पाणी घ्यायचे, तिचं तुम्हाला द्रावण करायचे. हे द्रावण तुम्हाला आपला भुसा असतो, त्याचा कोंडा असतो, गव्हाचा कोंडा असेल किंवा पशुखाद्य असेल, त्याच्यामध्ये मिक्स करून त्याचे गोळे बनवायचे, आमिष तयार करायचे आणि बांधानं आजूबाजूला ठेवायचे तुमच्या शेताच्या, जेणेकरून त्यालाकडे आकर्षित होऊन ते खाऊन गोगलगायचा तुमचा प्रादुर्भाव हा कमी होऊ शकतो. आता मोकळं शेत आहे, मोकळ्या शेतात तुम्हाला गोगलगाय दिसते, त्यावेळेला काय करायचं तुम्हाला, त्यावेळेला तुम्ही 20% मिठाची फवारणी करू शकता पूर्ण शेतामध्ये, पण मोकळ्या शेतामध्ये, पिकावरती उडलं नाही पाहिजे किंवा पीक असलेल्या शेतामध्ये हे तुम्हाला नाही करायचं. दुसरी गोष्ट, आयर्न फॉस्फेट हे एक आमिष तुम्ही करू शकता. आयर्न फॉस्फेट आमिष आहे, ते तुम्हाला 1% घ्यायचे आयर्न फॉस्फेट. त्यानंतर त्यात गव्हाचं पीठ घ्यायचे, झेंडूची, केळीची, पपईची पानं जे आकर्षित करतात ते तुम्हाला त्याच्यात घ्यायचे. हे सगळं मिक्स करून हे तुम्हाला आमिष बनवायचे आणि हे तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचे. गोगलगायचा प्रादुर्भाव हा गेल्या वर्षी खूप प्रमाणात झालेला आहे, संध्याकाळच्या प्रमाणात. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाच्या ह्या गोष्टी तुम्हाला खूप करणं गरजेचं आहे, कारण की एक गोगलगाय तुम्हाला सांगितलं 100 ते 400 अंडी घालते. अंडी ही बांधाच्या कडेला 1 ते 2 इंचापर्यंत आतमध्ये असतात. ही अंडी 17 दिवसानंतरनं ह्या अंड्यातून जे आहे ते पिल्लं निघतात आणि ते लगेच तुमच्या पिकावरती आक्रमण करतात. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ नक्की तुम्ही इतर शेतकरी बांधवांनी पाठवा व वेळेस तुमच्या पिकाचं संरक्षण करा. धन्यवाद.